1897चा काळ, भारतावरती ब्रिटिशांची सत्ता होती. पुण्यात प्लेगच्या साथीनं थैमान घातलं होतं. पण त्यापेक्षा भयंकर म्हणजे या साथीवरती नियंत्रण मिळवण्याच्या नावाखाली ब्रिटिश अधिकारी जनतेवरती क्रूर अत्याचार करत होते आणि याच अन्यायाच्या विरुद्ध उठाव केला तो चाफेकर बंधूंनी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चाफेकर बंधूंनी केलेल्या त्यांच्या कार्याचा छोटासा आढावा घेऊ. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. चाफेकर बंधू स्वातंत्र्य लढ्यातले क्रांतिकारी वीर. पुण्यातल्या चिंचवड गावात जन्मलेले दामोदर, बाळकृष्ण आणि वासुदेव चाफेकर हे तीन बंधू. त्यांच्या रक्तातच राष्ट्रभक्ती होती. त्यांचे वडील हरिपंत चाफेकर हे कीर्तनकार होते आणि कीर्तनातून लोकांमध्ये देशप्रेम जागृत करायचे. मित्रांनो, 1896 मध्ये पुण्यात प्लेगचा फैलाव झाला. प्लेग रोखण्यासाठी ब्रिटिश सरकारने ICS अधिकारी वॉल्टर चार्ल्स रँड याला विशेष अधिकार दिले होते. पण हा उपाय प्लेग रोखण्याचा नव्हता, तर भारतीय जनतेवरती अत्याचार करण्याचा बनला होता. भारतीयांच्या घरामध्ये जबरदस्ती घुसणे, महिलांवरती अन्याय, धर्मस्थळाची विटंबना, निर्दयीपणे लोकांना घराबाहेर काढणं या गोष्टींमुळे पुणेकरांचा संताप हा अनावर झाला. चाफेकर बंधूंनी ठरवलं की या अन्यायाला उत्तर द्यायला हवं. चाफेकर बंधूंनी त्यांच्या काही साथीदारांच्या सोबत चाफेकर क्लब स्थापन केला. या क्लबच्या माध्यमातून तरुणांना शस्त्रविद्येचा आणि क्रांतिकार्याचं प्रशिक्षण दिलं जायचं. आणि अखेर 22 जून 1897 निर्णयाचा दिवस उजाडला गेला. त्या दिवशी राणी व्हिक्टोरियाची हिरक महोत्सवी सोहळ्यानंतर ब्रिटिश अधिकारी वॉल्टर चार्ल्स रँड आणि लेफ्टनंट एयर्स हे घोडागाडीने परतत होते. चाफेकर बंधूंनी गुप्तपणे त्यांचा पाठलाग केला. दामोदर चाफेकर आणि बाळकृष्ण चाफेकर यांनी रँडवरती बंदुकीने गोळ्या झाडल्या. लेफ्टनंट एयर्स जागेवरतीच ठार झाला, तर रँड हा जखमी अवस्थेत पडला. काही दिवसातच तोही मरण पावला. या हल्ल्याच्या नंतर ब्रिटिश सरकारने पुण्यात मोठ्या प्रमाणावरती तपास सुरू केला. दामोदर चाफेकर हे पकडले गेले आणि 18 एप्रिल 1898 रोजी त्यांना फाशी देण्यात आली. पण बाळकृष्ण चाफेकर आणि वासुदेव चाफेकर यांनी लढा सुरूच ठेवला, पण त्यांनाही पकडून फाशी देण्यात आली. वासुदेव चाफेकर यांना 8 मे 1899 रोजी फाशी दिली गेली, तर बाळकृष्ण चाफेकर यांना 12 मे 1899 ला फासावरती चढवण्यात आलं. चाफेकर बंधूंच्या बलिदानाने भारतीय क्रांतिकारक चळवळ अधिक उग्र झाली. लोकमान्य टिळकांनी त्यांच्या कार्याचं समर्थन केलं आणि त्यांच्या स्मृती जपण्यासाठी पुढील पिढ्यांना प्रेरणा दिली. बाकी तुम्हाला रँडच्या वधाची कहाणी कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.